मित्र हो, RTI की पाठशाला या व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. इंग्रजी माध्यमांच्या शाळा पालकांची कशी लूट करतात हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. इंग्लिश माध्यमांच्या शाळामधून आपलं मूल शिकलं पाहिजे हा एक गोड गैरसमज पालकाच्या मनात खोलवर रुजलेला आहे. काहीही झालं तरी, कितीही खर्च आला तरी आणि मुख्य म्हणजे परवडत नसलं तरी सुद्धा माझं मूल मी इंग्लिश मीडियममध्ये शिकवणार अशी मानसिकता गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सगळ्याच पालकांची झालेली आहे. दुसऱ्या बाजूला आजचं युग हे माहिती व तंत्रज्ञानाचं डिजिटल युग आहे आणि इंग्रजी ही ग्लोबल भाषा आहे, त्यामुळे इंग्रजीशिवाय पर्याय नाही हे काही अंशी खरं सुद्धा आहे. म्हणून मुलांचं शिक्षण इंग्रजी माध्यमातूनच व्हावं हा पालकांच्यासाठी एक संवेदनशील व भावनिक मुद्दा असतो. ही पालकांची मानसिकता ओळखून इंग्रजी माध्यमातून शाळा काढा व पालकांचं शोषण करा व प्रचंड आर्थिक संपत्ती कमवा असा धंदाच बहुसंख्य इंग्लिश माध्यमाच्या संस्था चालकांनी सुरू केला आहे. शिक्षणाचा बाजार करणारे हे शिक्षण सम्राट नाहीत, कर्मवीर नाहीत, तर हे तर शिक्षण माफिया आहेत. अर्थात याला काही संस्था म्हणून अपवाद असू शकतील, पण अपवादाने तर नियम सिद्ध होतो. पण मी पाहिलेले बहुतेक संस्था चालक हे लुटारू संस्था चालक आहेत, ज्या खरंच उत्तम रीतीने व विद्यार्थी केंद्रबिंदू मानून चालणाऱ्या व वाजवी शुल्क घेऊन व ध्येयप्रेरित होऊन चालवल्या जाणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत, त्यांना उद्देशून हा व्हिडिओ नाही. खरं तर शिक्षणाची प्रक्रिया ही सेवेच्या स्तरावर घडली पाहिजे. किमान प्राथमिक शिक्षण सर्व बालकांना मोफत व सक्तीचे आणि दर्जेदार मिळालं पाहिजे. फार तर शिक्षण संस्था या ना नफा ना तोटा या पद्धतीने चालवल्या पाहिजेत. तसंच शिक्षण संस्था चालवणं हे नफा मिळवण्याचं क्षेत्र नाही, हे आपल्या संविधानाला व कायद्याला अपेक्षित आहे. पण सगळे नियम धाब्यावर बसवून, सगळे कायदे झुगारून, मंत्री संत्री व शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांना प्रचंड पैसे खाऊ घालून इंग्रजी संस्था चालकांनी शिक्षण क्षेत्रात हायदोस घातलेला आहे. वरून रंगीबेरंगी व मोहक दिसणारं इंग्रजी माध्यमातील शिक्षण आतून मात्र काळ्या पैशाने अक्षरशः काळं करून टाकलेलं आहे. मंत्रालयात पैसे देऊन शाळेच्या परवानग्या मिळवा, परीक्षा बोर्डात पैसे देऊन मान्यता मिळवा, बेकायदेशीर व गैरमार्गाने पैसा गोळा करा, त्या पैशातून मोठी व भव्य इमारत बांधा, सगळा खोटा व बेगडी माहोल तयार करा, शिक्षणाच्या नावाखाली पालकांना लुटत राहा, ही इंग्रजी शाळा चालकांची कार्यपद्धती अर्थात मोडस ऑपरेंडी आहे. ज्याची छपाई किंमत दहा रुपये सुद्धा नसते असे शाळेचे माहितीपत्रक किंवा ब्रोशर पाचशे ते हजार रुपयाला विकले जाते. अभ्यासक्रमाची पुस्तके, गणवेश, बेल्ट, इतर शैक्षणिक साहित्य बाजारभावापेक्षा कितीतरी अधिक किमतीने शाळेकडूनच घेण्याची सक्ती केली जाते. प्रवेश fee, registration fee, library fee, lab fee, tuition fee, term fee, सहल प्रोजेक्ट व गणवेश, बूट, पुस्तके, वह्या यांच्यासाठीचे भरमसाठ शुल्क, अदर fees, अबाबाबाबा सतत पालकाच्या खिशावर या माध्यमातून दरोडा टाकला जातो. शाळेची school बस सुविधा घेण्याचे बंधनही पालकावर व विद्यार्थ्यावर लादले जाते.
इंग्रजी माध्यमाच्या शाळेत बहुतेक करून महिला शिक्षिका नियुक्त केल्या जातात. इंग्रजी शाळेत शिक्षकांना जे पगार दिले जातात ते अतिशय कमी असतात. काही ठिकाणी तर शिक्षकाची शैक्षणिक पात्रताही योग्य नसते. आज मोठ्या शहरात एक मुलाचा एक वर्षाचा इंग्रजी शाळेचा fees व अन्य खर्च प्रतिमूल एक लाख रुपये इतका आहे. मध्यम शहरात तो पन्नास हजार रुपये इतका आहे व छोट्या गावात तो वार्षिक पंचवीस हजार रुपये इतका आहे. ज्या शाळेत के जी ते दहावीपर्यंत साधारण पाचशे ते हजार विद्यार्थी असतील त्या शाळेचे वार्षिक टर्नओव्हर हे तीन कोटी ते पाच कोटी रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त असते. हे संस्थाचालक भरमसाठ fees गोळा करतात, शाळेत नियुक्त केलेल्या शिक्षकांना अतिशय कमी पगारावर राबवून घेतात आणि अगोदरच शाळेच्या माध्यमातून अतिरिक्त व प्रचंड पैसा साठवून पुन्हा नवीन शहरात मोठी इमारत बांधून पुन्हा नवीन शाळा सुरू करतात आणि तेथे पुन्हा पालकांची लूट सुरू करतात. कित्येक नावाजलेल्या शिक्षण संस्थाच्या देशभरातील मोठमोठ्या शंभर शंभर किंवा त्याहून अधिक शाळा आहेत. हे संस्थाचालक शाळांच्या माध्यमातून दरवर्षी अब्जावधी रुपयाचा अतिरिक्त पैसा उभा करतात. त्या पैशातून प्रचंड भव्य व दिव्य इमारती बांधतात, त्यात पुन्हा नव्या शाळा सुरू करतात. या शाळांचे व शाळा चालवणाऱ्या ट्रस्टचे बँक खाते व आर्थिक हिशोब तपासले तर यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कायदा तोडून किंवा कायदा वाकवून लाखो करोडोंचा अतिरिक्त पैसा जमा केले असल्याचे दिसून येईल. शिक्षणाच्या पवित्र नावाखाली पालकांना लुटून असा अतिरिक्त निधी उभा करणे हे बेकायदेशीर कृत्य आहे. देशभरातील सर्व इंग्रजी माध्यमाच्या साखळी शाळांमधून दरवर्षी पालकांची साधारणतः पन्नास हजार कोटी रुपयाची लूट होत आहे. शिक्षण क्षेत्रात पालकांना लुटून तयार होणारा हा अतिरिक्त पैसा घातक आहे. या संदर्भात शासन स्तरावर मनुष्यबळ विकास मंत्रालयाने एक चौकशी आयोग नेमून रिपोर्ट किंवा एक श्वेतपत्रिका जाहीर केली पाहिजे. पालकांनी हे लक्षात घ्यावं की ज्या शाळा पालकांना लुटतात, ज्या शाळांचा अंतिमतः हेतू पैसा कमवणे हा असतो, त्या शाळा तुमच्या मुलाला उत्तम शिक्षण देऊन प्रामाणिक, जबाबदार व जीवन जगण्यासाठी सक्षम माणूस म्हणून घडवू शकणार नाहीत. या शाळांचे संस्थाचालक राज्य सरकारच्या शिक्षण अधिकाऱ्यांना भीत नाहीत. या शाळा राईट टू एज्युकेशन कायद्याचे नीट पालन करत नाहीत. या शाळा स्टेट, सीबीएसई व I C S E या बोर्डाने आखून दिलेले नियम पाळत नाहीत. शिक्षक पालक सभाला गुंडाळून ठेवतात. जी माहिती वेबसाईटवर प्रकाशित करणे बंधनकारक आहे ती माहिती वेबसाईटवर टाकत नाहीत. या लुटारू शाळांना लगाम लावण्यासाठी कायदे व नियम तर केले आहेत, पण कायद्याची व नियमाची काटेकोर अंमलबजावणी करण्याची इच्छाशक्ती शासन व विरोधी पक्षाकडे नाही. कारण अशा शाळा बहुतेक करून सर्व पक्षीय राजकारणी लोकांच्या आहेत किंवा जे प्रचंड मोठे ट्रस्ट आहेत ज्यांच्या दहा, पन्नास किंवा शंभरहून अधिक साखळी शाळा आहेत, ते लोक राजकारणी व सत्ताधारी मंडळींना निवडणूक काळात खूप मोठ्या देणग्या देतात. पालकाकडून बेहिसाब पैसा लुटायचा व सर्व यंत्रणा विकत घ्यायच्या हे तंत्र त्यांना चांगलंच अवगत झालेलं आहे. त्यामुळे या इंग्रजी शाळा संचालकांना ना कायद्याचे भय आहे ना सरकारचे भय आहे. त्यामुळे हे संस्थाचालक मुजोर बनले आहेत.
हे सर्व पालकांना माहीत आहे. पण आपल्या मुलांना शाळा टार्गेट करीन, शाळेतून काढून टाकीन, आपल्या मुलांचं नुकसान होईल या भीतीपोटी पालक हतबल व लाचार बनलेले आहेत. इंग्रजी माध्यमांच्या शाळाची होय ही वस्तुस्थिती आहे, पण हे बदलायला हवं. त्यासाठी सर्व पालकांनी संघटित होऊन निष्क्रिय सरकारवर दबाव आणायला पाहिजे. शिक्षक पालक सभा अधिक सक्रिय व सक्षम करायला पाहिजे. शिक्षण साखळी शिक्षण संस्थांचा व पालक लुटीचा हा धंदा पालकांनी एकत्रित येऊन रोखला पाहिजे. शाळांचा व्यवहार अधिक पारदर्शी व विद्यार्थी केंद्रित व्हावा म्हणून कायद्यात त्या योग्य सुधारणा झाल्या पाहिजेत. शाळांचे सर्व आर्थिक व्यवहार पारदर्शी झाले पाहिजेत म्हणून परीक्षा बोर्डाने त्यांचे नियम कठोरपणे राबवले पाहिजेत. या पालकांच्या होत असलेले लूट व आर्थिक शोषणाविरोधात पालकांनी व सजग नागरिकांनी कसा लोकलढा द्यायचा व माहिती अधिकार कायद्याचे तंत्र वापरून यांची लुबाडणूक कशी उघड करायची याची सविस्तर माहिती मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपणाला लवकरच देईल. मित्र हो, इंग्रजी शाळांच्या इंग्रजी माध्यमांच्या संस्थाचालकाकडून पालकांची ही जी लूट होत आहे याचा हा जो मी सविस्तर आढावा घेतला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.